मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सचा विजयरथ रोखलेला आहे. मुंबई इंडियन्सने 12 धावांनी सामना जिंकला आहे. मुंबईचा या स्पर्धेतील हा दुसरा विजय आहे. मुंबईने गुणतालिकेमध्ये आता 7व्या स्थानी झेप घेतली आहे, तर दिल्ली कॅपिटल्सची पहिल्या स्थानावरून दुसऱ्या स्थानी घसरण झाली आहे. दिल्लीने करुण नायरच्या रूपानं इम्पॅक्ट कार्ड काढलेलं आहे. करुण नायरने जो गोलंदाज समोर येईल त्याला फोडलाय आणि त्यानं फक्त 22 चेंडूमध्ये अर्धशतक सुद्धा ठोकलेलं आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर त्याचा खेळ सुरूच राहिलेला आहे. करुण नायरनं 40 चेंडूमध्ये 89 धावा केलेल्या आहे आणि बाद झालाय. त्यानंतर धडाधड विकेट्स पडत गेल्या. दिल्ली कॅपिटल्सने हातची मॅच मात्र गमावली आहे. मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातला सामना नाट्यमय राहिलेला आहे. मुंबईच्या 205 धावांचा पाठलाग करताना करुण नायरने वादळी खेळी केलेली आहे, परंतु रोहित शर्मानं डगआउटमध्ये बसून सूत्र हलवली आहे. माजी कर्णधार रोहितच्या सल्ल्यानं हार्दिक पांड्यानं डाव टाकलाय आणि दिल्लीच्या तोंडचा घास हिरावून घेतलाय. शिर्डीच्या साई मंदिरामध्ये एका चाहत्यानं नीता अंबानींकडे मागणी केलेली आहे. त्यावरती बाबा की मर्जी असं टिप्पणी करत NitaAmbani यांनी या चाहत्याला उत्तर दिलेलं आहे. तर गेल्या वर्षी मुंबई इंडियन्सने 5 वेळा चषक जिंकून देखील देणाऱ्या रोहित शर्माला बाजूला केलेलं आहे. हार्दिक पंड्याकडे कर्णधारपद दिलंय. यावेळेस देखील आता हार्दिकच कर्णधार आहे.